नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
Savda येथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मिरवणुकीच्या सुरुवातीला सावद्यातील प्रमुख संतशास्त्री स्वयंप्रकाश दासजी, आचार्य सुरेशराज शास्त्री मानेकर आणि कृष्णगिरीजी महाराज यांनी वल्लभभाई पटेल यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचे पूजन करून मिरवणुकीला दुर्गामाता मंदिरपासून सुरुवात होऊन शहरातील प्रमुख मार्गाने डीजेचे गजरात काढण्यात आली.
अक्षय, ओ अक्षय, अक्षय.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.